तर फायनली मित्रांनो, आपल्या या घराचं काम आता झालेलं आहे पूर्ण आणि आता येणार आहे देवबाप्पा, कारण आपल्याला करायची या घराची पूजा. कारण असं म्हणलं जातं की पूजा केल्याशिवाय नवीन जाग्यावर किंवा नवीन घरामध्ये प्रवेश करणं अयोग्य आहे. त्यासाठी आम्ही देवबाप्पा बोलवलेले आहे आणि आता ते येतील आणि आपल्या या घराची वास्तुशांती करतील. घर मोठं असो की छोटं, घर तर घर आहे राव, आणि त्याची आपल्याला वास्तुशांती, त्याची पूजा आपल्याला करावीच लागते.
आपल्या या घराचं आणखीन काम थोडंफार बाकी आहे. थोडं बजेटप्रमाणे आपण ते काम केलेलं आहे, कारण आम्हाला इथं राहायला यायचं होतं, त्यासाठी आम्हाला पूजा करायची होती. आणि पूजेसाठी आमची आई आणि ह्या छोट्या चिमुकल्या पण आलेल्या आहेत. आणि पूजेसाठी लागणारे जेवढं पण साहित्य होतं आम्ही ते साहित्य आणून ठेवलेलं आहे. तर बघू शकता थैली भरलेली आहे पूजेच्या सामानाने. आणि आता देवबाप्पा येण्याची आम्ही वाट पाहत बसलेलो आहे. तर तांब्या, ग्लास, पाट, चौरंग सगळं आणलेलं आहे. आणि आपली ही जी मागची रूम आहे त्यामध्ये आपण गॅस पण घेऊन आलेलो होतो, कारण पूजेसाठी प्रसाद बनवायचा. आणि आमचा हा लहाना गडी देवबाप्पाची वाट पाहून पाहून थकला होता आणि थोडा आराम करत पडला होता. बाजूला असलेल्या रूममध्ये आपण काहीच ठेवलेलं नव्हतं, फक्त त्या तिथं ठेवलेलं होतं एक थर्मास आणि जार, कारण पाणी आणलेलं होतं पिण्यासाठी, तर ते ठेवलेलं होतं. आणि बाहेर पण आपलं बघू शकता आणखीन काम बाकी आहे. पत्रपुत्र आणून आपण पत्र आणून ठेवलेले आहेत, बल्ल्या पण लावलेल्या आहेत. आणि इकडे आपल्याला स्वयंपाकाची सोय करायची होती आणि त्यासाठी थोडं टाईम आहे. तर बघू शकता देवबाप्पा आलेले आणि पूजा चालू आहे. तर अशा प्रकारे त्या देवबाप्पांनी देवांचे फोटो बिटो लावून चौरंग आणि ते साहित्य बरोबर लावून घेतलेलं होतं. आणि त्यानंतर पूजा फायनल झालेली आहे. तर बघू शकता आपण दरवाजामध्ये तोरण पण बांधलेलं आहे. आणि पूजा झाल्याच्या नंतर सर्व रिलॅक्स बसलेले होते. आणि आता मित्रांनो काही टेन्शन राहिलेलं नाही, आता बिंदास आपण इथं राहायला पण येऊ शकतो.